बाप आणि मुलाचं नातं हे कधीही शब्दात सांगता येणार नसतं. एका पित्यावर आपल्या मुलाला अग्निडाग देण्याचं दुर्दैव कधीच ओढवू नये. पण पुण्यात टोळी युद्धामुळे एका निष्पाप लेकराचा आपला जीव त्याला गमवावा लागलेला आहे. तो अवघ्या वीस वर्षाचा होता. तो शिक्षण करत होता. त्याचा या टोळी युद्धाशी काहीही संबंध नव्हता. पण कुटुंबात सुरू झालेली टोळी युद्धाने त्याचा बळी घेतला. पुण्यात तीन दिवसांपूर्वी ऐन गणेशोत्सवात नाना पेठेत वीस वर्षीय तरुणाची हत्या झाली होती. या तरुणाचं नाव आयुष कोमकर असं होतं. तो नुकताच क्लासमधून घरच्या दाराशी आला होता. यावेळी दबा धरून बसलेल्या आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात आयुषचा मृत्यू झाला. त्याच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. आयुषच्या अंत्यविधीसाठी त्याचे वडील गणेश कोमकर हे पॅरोलवर सुटून आले होते. तो माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी आहे. याच हत्या प्रकरणी तो नागपूरच्या कारागृहात गेल्या वर्षभरापासून शिक्षा भोगत आहे. वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी बंडू आंदेकर याच्या टोळीने त्याच्या सख्ख्या नातवाचा बळी घेतला. हे टोळी युद्ध कुटुंबातल्या कुटुंबात इतक्या टोकावर पोहोचलं आहे की या दरम्यान आयुषच्या अंत्यविधीवेळी पुणे पोलिसांनी स्मशानभूमी परिसरात मोठा फौजफाटा तैनात केला होता. कोणताही घातपात घडू नये यासाठी काळजी घेण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणजे आधी आयुषचं पार्थिव स्मशानभूमीत आणण्यात आलं होतं. यानंतर पोलीस व्हॅनमधून गणेश कोमकर अंत्यविधीसाठी आला. यावेळी त्याने पोलीस व्हॅनमधून उतरताच लोकांनी काही फोटो दाखवले. हे दृश्य पाहून अनेकांना आश्चर्यच वाटलं. गणेश नेमकं काय दाखवू पाहत होता असा प्रश्न सर्वांना पडला. माध्यमांनी गणेशच्या हातात नेमकं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. गणेशने यावेळी स्वतः रडत आपल्या हातात नेमकं काय होतं हे सांगितलं. गणेशच्या हातात त्याच्या मुलाने आयुषने दिलेलं भेट कार्ड होतं. या भेट कार्ड दरम्यान भेट कार्डमध्ये I love you पापा असं लिहिलं होतं. गणेश कोमकर हा जेलमध्ये शिक्षा भोगत असताना आयुषने आपल्या पित्याला हे खास भेटकार्ड पाठवलं होतं. या भेटकार्डमध्ये गणेश कोमकर आणि मुलगा आयुषचे आयुषचे लहानपणापासूनचे फोटो आहेत. अशा प्रकारे कुटुंबातल्याच टोळी युद्धामुळे अक्षरशः निष्पाप मुलाचा मात्र जीव गेलेला आहे.